हा Vikrantkumar सोनीपत हरियाणाचा पैलवान आहे, रोहतकचा पैलवान आहे आणि university all India university champion सुवर्ण पदक विजेता आहे.
वा,
त्याच त्याच लेवलचा हा इराणचा जलाल इराण इथं आपल्या इथं आठ दिवस झाला आधी आपल्या मैदानासाठी आलेला आहे आणि अतिशय सुंदर पैलवान, नम्र पैलवान आहे हा.
शाबास. कुस्तीला प्रारंभ होतोय, कुस्ती चालू होते. दिल्लीवरून, इराणवरून आज या चंदूरच्या मैदानाला पैलवान आलेले आहे. हा कुस्ती खेळ आहे. मगाशी सांगितलं, या कुस्ती खेळात जात पात काही पाहिलं जात नाही. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, दोनों का मंजिल एक होता है. विविधतून एकता, त्याचं नाव कुस्ती. कुस्तीला सुरुवात झालेली आहे, तगडी कुस्ती चालू झालेली आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक दिग्गज पैलवान झाले. हिंद केसरी मारुतीभाऊ माने, मल्ल सम्राट विष्णुपंतप्पा सावर्डे, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा, महान भारत केसरी दादू मामा चौगुले आज या ठिकाणी हिंद केसरी दीनानाथ अण्णा सिंग उपस्थित आहे.
एक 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 पहलवान जी, बाहर चोट लगने की संभावना है, बीच में कुश्ती करो, बीच में कुश्ती करो.
या सर्व मोठ्या पैलवांचा जीवनाचा प्रवास अण्णांनी अतिशय जवळनं पाहिलेला आहे. आज ते पैलवान आपल्यामधून निघून गेलेले आहे, पण त्यांच्या नावाचा उल्लेख या लाल मातीच्या माध्यमातून होत असतोय.
वस्ताद अण्णासाहेब वाघमारे गुरुवर्य आमचे यांच्याकडून ह्या विजय होईल कुस्तीला शंभर रुपये बक्षीस आलेलं आहे.
शाबास. असा कुस्तीचा इतिहास आहे. हा कोल्हापूर जिल्हा आहे. कुस्ती पंढरी बनवलं राजश्री शाहूराजाने या कोल्हापूरला. खऱ्या अर्थानं या कोल्हापूरची ओळख या कुस्तीमुळे संपूर्ण महाराष्ट्राला नाही, भारत देशाला झाली. या कोल्हापूरच्या मातीमध्ये किती ताकद आहे, या कोल्हापूरच्या कृष्णा पंचगंगेच्या पाण्यामध्ये किती ताकद आहे, हे अनेक पैलवांनी दाखवून दिलं. महाराष्ट्राच्या कुस्तीची चमक आणि महाराष्ट्राच्या कुस्तीची धमक संपूर्ण हिंदुस्थानाला परिचित आहे.
फोटोग्राफर पलीकडे जावा, पलीकडून करा ना.
अनेक पैलवान या महाराष्ट्रामध्ये आले, या कोल्हापूरमध्ये आले. महाबली सतपाल नावाचा पैलवान दिल्लीचा या महाराष्ट्रामध्ये आला. अनेकांना आसमान दाखवलं, पण सलामी दिली हरिश्चंद्र बिराजदार मामाने. परवाच अकरा जानेवारी झाली, आठ दिवसापूर्वी अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाले. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला कुस्ती झाली. रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा आणि महाबली सतपाल, ते दिल्लीचं वादळ खऱ्या अर्थानं बिराजदार मामाने चारी मुंड्या चीत केलं आणि तमाम कुस्ती शौकीनांची छाती अभिमानाने फुलून आली.
हरिश्चंद्र बिराजदार मामांची हत्तीवरनं मिरवणूक काढली. गंगावेस तालमीचे पैलवान हरिश्चंद्र बिराजदार मामा. पैलवान कसे असावेत, वस्ताद कसे असावेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा. सहा महाराष्ट्र केसरी घडवले स्वतःची पैलवानकी संपल्यानंतर. पैलवान तानाजी बनकर, पैलवान छोटा रावसाहेब मगर, पैलवान राहुल काळभोर, पैलवान दत्ता गायकवाड, पैलवान विकी बनकर, काका पवार, राहुल राहुल आवारे पैलवान यांच्यासारखे अनेक पैलवान घडवले हरिश्चंद्र बिराजदार मामाने. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, पण जीवनात येऊन जी कीर्तिमानी केलेली आहे ती कीर्तिमानी खऱ्या अर्थानं पाठीमागे राहत असते. येताना काय आणलेलं नाही, जाताना काय न्यायचं नाही, आणि जे कमवून ठेवलेलं आहे त्याचा आपण गेल्यानंतर कोणी विचारही करत नाही. कुस्ती करा पैलवान,
कुस्ती
विक्रांतजी पैलवान कुस्ती करे, आगे बढ़कर कुस्ती करना चाहिए, पीछे हटकर नहीं. जलाल पैलवान, इराणची भाषा कुठली पुजाऱ्यांना मलाच माहित नाही, हिंदी समजत असेल त्या पैलवानला नाही का?
नाही नाही जलाल जलाल you know.
शाबास, मला काय दुसरी भाषा कुठली येत नाही. हा. कुस्ती करा. डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू आहे.
किरण भगत,
पैलवान किरण भगत आखाड्यात या वीरेंद्र कुमार. चला पैलवान, दोन हजार सतराचा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत
टाळ्या होत्या त्या कुस्तीसाठी. आंतरराष्ट्रीय कुस्ती
आखाड्यात या. साडे दहा वाजत आलेले आहे, बरोबर दुपारी चार वाजता चालू झालेलं मैदान. मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे. आपली कुस्ती, आपली परंपरा आहे, आपली अस्मिता आहे, आपली संस्कृती आहे. कुस्ती कुस्ती हा खेळ एक जणाचं घर चालवत नाही. फक्त पैलवानचीच उपजीविका कुस्ती खेळावर होत नाही, शंभर जणांची घर कुस्ती या खेळावर चालते. ती वस्ताद असेल, पैलवान असेल, युट्यूबवाला असेल, जाहिरात काढणारे असतील. खरोखर सांगतो, एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस एकतीस मे हा उन्हाळ्याचा कुस्त्याचा सीझन या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी दोन हजार मैदान पार पडली. शंभर कोटी रुपये या कुस्ती खेळावर महाराष्ट्र खर्च करतोय प्रत्येक वर्षी.
केवळ ही परंपरा टिकली पाहिजे म्हणून. आणि ते शंभर कोटी रुपये कुठल्या एम I D सीचे उद्योगपतीचे नाही, गोरगरीब शेतकऱ्याचा पैसा, जो रोज दहा लिटर डेअरीला दूध घालतो तो गावात दोन हजार वर्गणी देतो कुस्तीला. हो हो हो, शाबास शाबास. शिट्ट्या तेवढ्या मारू नका, माझी विनंती आहे, कारण हा शिट्ट्या मारण्याचा फड नाही, टाळ्या वाजवून प्रोत्साहन देण्याचा फड आहे, पुरुषार्थ आणि मर्दुमकीचा फड आहे. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावणी राहून रोज लाल मातीत घाम गाळणाऱ्या त्या वीरांना, शूरांना पैलवान म्हणतात. पैलवानकीत वतनदारी चालत नाही, कुस्ती अंगात असावी लागते. कुस्ती सांगून शिकून येत नाही, कुस्ती आत्मसात करावी लागते, तेव्हा हे शक्य होत असतं. पण अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. शिवछत्रपतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने येसाजी कंक, येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले पैलवान होते.
पहलवान किरण भगत आत यायचा. किरण भगत.
शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. शिवप्रभूंनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शबास, शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शबास आहे खरोखर. आणि अंगावरती येण्याचा प्रयत्न चालू आहे. बाळू पाटील वस्ताद खरोखर चंदूर गावाची कुस्ती जपण्याचं, जोपासण्याचं काम खऱ्या अर्थानं वस्ताद बाळू पाटील, पैलवान बाळू पाटील यांच्या माध्यमातून झालेला आहे. चला कुस्ती करा पैलवान.
लाईव्ह मध्ये कुस्ती दिसत नाही, कमेंट्स यायला लागले.
कब्जा घेतलेला आहे समोर पैलवान विक्रांत आक्रमक झालेला आहे. हाताची नवदर काढण्याचा प्रयत्न चालू आहे, गिस्सा मारण्याचा प्रयत्न आणि ओ ओ ओ टाळ्या करा, शाबास आहे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
आणि पुट्टी उचलण्याचा प्रयत्न होता विक्रांतचा.
सगळेच लाईव्ह मध्ये हेच दिसतात, कुस्ती दिसत नाही.
विक्रांत कुश्ती करो, नहीं तो खड़ा खड़ी कर कुश्ती लगानी पड़ेगी आपकी. चलो
चला पैलवान कुस्ती करा.
आणि पुन्हा गिस्सा मारण्याचा प्रयत्न चालू आहे. ओ बच गयो, शाबास.
टाळ्या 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 करा कुस्ती. महाशिताच्या नावाने चांगले.
लाईव्ह मध्ये तर काय दिसत नाही. पलीकडे जाऊन शूट करेल ना आपण. ह्यांना तर काय.
पहलवान जी एक मिनट, एक मिनट छोड़. कुश्ती पांच मिनट आर पार, चलो पांच मिनट कुश्ती आर पार होगी आपकी. चलो किरण भाऊ भगत आलेले आहेत मा.
आणि पैलवान किरण भगत, आशेचा किरण, किरण भगत आखाड्यावरती आलेला आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, मोहीगावचा पैलवान, शिखर शिंगणापूर जवळ मोही नावाचं गाव आहे. दोन हजार सतराचा उपमहाराष्ट्र केसरी आहे. शबास. आणि हो, आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये Vikrantkumar हा पैलवान विजय झालेला आहे.
अतिशय सुंदर कुस्ती करून पैलवान.
अतिशय सुंदर कुस्ती झालेली आहे. Vikrantkumar हा पैलवान विजय झालेला आहे. पुढची कुस्ती.